आज आपण या व्हिडिओमध्ये एक आनंदाची व दिलासादायक बातमी देणार आहोत, जसे की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत सरकार आता 3 घरगुती गॅस सिलेंडर मोफत म्हणजे फ्रीमध्ये देणार आहे. त्यासाठी नियम व अटी काय आहेत त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री श्री अजित पवार यांनी शुक्रवार 28 जून रोजी राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. अर्थमंत्र्यांनी या अर्थसंकल्पातून अनेक मोठ्या घोषणा केल्या. यामध्ये घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरची देखील घोषणा करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्याच्या 2024-25 या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पात महत्त्वाची व दिलासा देणारी घोषणा म्हणजे मुख्यमंत्री अन्नपुर्णा योजना. या योजनेअंतर्गत 5 सदस्यांच्या कुटुंबाला राज्य सरकारकडून दरवर्षी 3 फ्रीमध्ये म्हणजे 3 मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहेत. राज्याचे अर्थमंत्री श्री अजित पवार म्हणाले की स्वयंपाकासाठी वापरले जाणारे इंधन आणि महिलांच्या आरोग्याचा जवळचा संबंध असतो, त्यामुळे महिलांच्या आरोग्याच्या समस्या कमी करण्यासाठी त्यांना स्वच्छ इंधन पुरवणे गरजेचे आहे. या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ राज्यातील जवळपास 52,16,000 कुटुंबांना मिळणार असल्याचे अर्थसंकल्पात सांगण्यात आले आहे. म्हणजेच या योजनेअंतर्गत दरवर्षी लाभार्थ्यांना 3 घरगुती गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळणार आहे. परंतु महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही मोफत गॅस सिलेंडरची योजना सगळ्यांनाच लागू होणार नाही, म्हणजे सगळ्यांनाच हे मोफत गॅस सिलेंडर मिळणार नाहीत. या योजनेसाठी काही अटी व नियम आहेत. आता पाहू या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता काय आहे. नंबर 1, या योजनेचा लाभ फक्त महाराष्ट्र राज्यातील रहिवासीच घेऊ शकतील. नंबर 2, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लोकांनाच या योजनेचा लाभ घेता येईल. नंबर 3, सरकारकडून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आता 5 सदस्य असलेल्या कुटुंबाला एका वर्षात 3 मोफत म्हणजे घरगुती गॅस सिलेंडर दिले जाणार आहेत. नंबर 4, लाभार्थ्यांचे वार्षिक उत्पन्न हे शासनाने ठरवून दिलेल्या उत्पन्न मर्यादेतच असावे. नंबर 5, पिवळे BPL ration card आणि केसरी रेशन कार्ड असणाऱ्या महिलांना वर्षाला 3 घरगुती गॅस सिलेंडरचे पैसे DBT द्वारे थेट बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. नंबर 6, या मोफत म्हणजेच फ्रीमध्ये 3 गॅस सिलेंडर योजनेचा लाभ राज्यातील जवळपास 52,16,412 लाभार्थी पात्र कुटुंबांना मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.